काय नेमकं ठरलं बैठक?
नाही, शक्तिपीठ महामार्गाची संकल्पना मांडण्यापासून कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा संपूर्ण Maharashtra मध्ये याला विरोध होतोय. पर्यायी रस्ते असताना, कारण नसताना आज शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं काम सरकार त्या ठिकाणी करतंय. एक भावनिक त्याला झालर देऊन लोकांच्या वेगळ्या भावना घेऊन जायचं, परंतु कॉन्ट्रॅक्टर धार्जिन हा शक्तिपीठ मार महामार्ग आहे. आता ऑलरेडी रत्नागिरी नागपूर महामार्ग त्या ठिकाणी होतोय. हे अनेक रस्ते असताना परत हा रस्ता कशासाठी असा प्रश्न आहे. आणि म्हणून शंभर टक्के त्याला विरोध हा कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांचा असणार आहे. कुठल्याही परिस्थितीत हा महामार्ग कोल्हापूरमध्ये होणार नाही या दृष्टीनं आजची बैठक आहे. आमचे यापूर्वी एक मेळावा झालेला आहे आणि अठरा तारखेला सकाळी दहा वाजता प्रचंड असा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही काढण्याचं नियोजन केलेलं आहे.
साहेब, राज्यामध्ये दुष्काळ असं वाटतं का? कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला.
नाही, मला वाटते पुण्यामध्ये जी जी घटना घडली त्यानंतर पोलिसांची वागणूक ही अत्यंत संशयास्पद आहे हे दिसून आलेलं आहे. कारण की रिपोर्ट असेल किंवा नंतर सगळ्या गोष्टी असेल, आता ड्रायव्हरला हजर करण्याचं प्रकरण त्या ठिकाणी असेल आणि मला वाटतं कुठंतरी या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न हा राजकीय दबावातून होतं हे सिद्ध त्या ठिकाणी होतंय. आणि म्हणून मला वाटते पोलिसांनी यामध्ये योग्य पद्धतीनं तपास करणं, त्यांच्यावर योग्य पद्धतीनं कारवाई करणं, चार्जशीट फाईल करताना त्यात कुठलेही लूपहोल्स राहता कामा नयेत याची दक्षता घेणं, नाहीतर उद्या चार्जशीटमध्ये काहीतरी मागं पुढं जर झालं तर जामीन मिळायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मला वाटते की आता मॅजिस्ट्रेट कस्टडी ज्यांना मिळालेली आहे ती जामीन मिळायला सुलभता झालेली आहे. आणि म्हणून मला वाटते ही चौकशी योग्य पद्धतीनं करणं हे Maharashtra दृष्टीच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की Maharashtra तलं पोलीस खातं हे चांगल्या पद्धतीनं काम करते दाखवायचं असेल तर कारवाई करावी लागेल, नाहीतर राजकीय दबावपूर्वी करतंय हे सिद्ध होईल.
अ, कसा प्रतिसाद एकूणच इंडिया आघाडीला मिळतो?
नाही, देश पातळीवर तुम्ही विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की इंडिया आघाडीचा स्थापना ही एकास एक या उमेदवारीवरून झालेली आहे. म्हणजे एकास एक उमेदवार असणं देशामध्ये अभिप्रेत होतं आणि लोकांना पर्याय मिळालेला आहे की बाबा आज दहा वर्षातला जो काही खोटा कारभार आहे तो लोकांच्यापर्यंत आता लोकांना कळून चुकलेला आहे. आणि आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की देशामध्ये जे वातावरण पहिल्या टप्प्यामध्ये होतं ते पहिल्या टप्प्यातलं वातावरण आता शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रचंड बदललेलं आहे आणि इंडिया आघाडीची सत्ता येईल अशा पद्धतीचं वातावरण देशामध्ये निर्माण झालेलं आहे.
साहेब, खरंच.
अ, लाखो लिटरचं पाणी कर्नाटकच्या दिशेने आता गेलेलं आहे. अ, पोलीस आणि अधिकारी इथं पहारा देण्याची वेळ आलेली आहे.
नाही, मला वाटते अशा काही घटना पूर्वी देखील घडलेल्या आहेत आणि ज्या ज्यावेळी पाणी लागतं त्यावेळी शासन स्तरावर त्याचा निर्णय होतो आणि पाणी द्यायची व्यवस्था आपण करत असतो. परंतु काही लोकांनी रात्री तो प्रकार केल्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटनं, प्रशासनानं तिथं आता आम्ही त्यांना सूचना विनंती केलेली आहे की बाबा तुम्ही चोवीस तास पहारा तिथं ठेवा, कुणी असा खोडसाळपणा करता कामा नये. मी तर इरिगेशन डिपार्टमेंटला विनंती करतोय सी सी टी व्ही लावा तिथं, कारण की वारंवार हे बरेच वर्ष दरवर्षी हा प्रकार घडतो आणि मला वाटतं कारण नसताना समज गैरसमज निर्माण होतात आणि म्हणून तिथं सी सी टी व्ही लावा आणि पोलीस बंदोबस्त तिथं चोवीस तास ठेवावा, कारण की कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ते येतं आहे, कोल्हापूरच्या हद्दीमध्ये ते येतं आहे, त्यामुळं तिथं पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी विनंती आम्ही केलेली आहे प्रशासनाला. आता प्रशासन किती तत्परतेनं त्यामध्ये लक्ष घालते बघू.
KOLHAPUR आणि काळंबावाडीसाठी मोठ्या प्रमाणात निधी आला होता गळती संदर्भात, तर अजूनही ते काम चालू झालेलं नाही किंवा काय स्थिती सध्या आहे?
नाही, काळंबावाडीला मागच्या काळात देखील सातत्यानं चर्चा होत होती. मधल्या काळात त्याला निधी मंजूर झाला, परंतु त्याचा डी पी आर तयार करणं नागपूरपर्यंत त्या सगळ्या प्रक्रिया गेल्या. आम्हाला अपेक्षा होती की काम त्याचं फेब्रुवारीमध्ये चालू झालं असतं तर या पावसाळ्याच्या आधी झालं असतं. मग हा संपूर्णपणे सरकारचा निष्काळजीपणा आहे की हे काम मुदतीत पैसे मिळाले म्हणता मग काम का सुरू झालं नाही, टेंडर झालं म्हणता मग काम का झालं नाही. म्हणजे तांत्रिक मुद्द्यावर हे काम रेंगाळायचं म्हणजे प्रशासनावर कुठलाही दबाव त्या ठिकाणी नाही आहे. प्रायोरिटी कुठल्या कामाची ते कुठेही कुणाला कळत नाही, सगळेजण सत्तेच्या भोवती फिरत चाललेले आहेत, त्यामुळं प्रत्यक्ष फील्डवरचं काम याच्यात कुणाचाही गांभीर्य नाही आणि लक्ष नाही हे दिसून आलेलं आहे. कारण की पावसाळ्याच्या आधी पूर्ण करावं अशा सूचना सगळ्यांनी दिल्या असं आम्ही वर्तमानपत्रात वाचलं. म्हणजे राज्यातल्या सगळ्या प्रमुख पदावर असणाऱ्या सगळ्यांनी दिल्या, होणार होणार होणार, काहीच अजून झालेलं नाही, ही वास्तवता आहे.
पुण्यातील हे Maharashtra शासन किंवा मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर अजून आलेले नाही आहेत. काय सध्या राज्याची परिस्थिती आणि तुम्ही काय सांगाल?
नाही, मला वाटते आचारसंहिता असली तरी दुष्काळाच्या बाबतीत उपाययोजना करणं अभिप्रेत आहे. मुख्यमंत्री बैठक घेतात, पाच पाच चार चार पालकमंत्री अनुपस्थित राहतात, म्हणजे शासनाची गांभीर्यता गांभीर्य या बाबतीत लोकांच्या प्रती किती आहे हे यातून दिसून येते. किंबहुना आता फील्डवर जाऊन पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये निदान कलेक्टरना भेटलं पाहिजे, बैठक घेऊ शकत नसतील आचारसंहितेचं कारण सांगून, परंतु या कारणाखाली किमान कलेक्टरना ऑफिसला ते स्वतः जाऊ शकतात, भेटू शकतात आणि काय उपाययोजना केली माहिती लोकप्रतिनिधी म्हणून घेऊ शकतात, परंतु दायित्व आमचं लोकांच्या परी नाही आहे हेच या सगळ्या वागण्यातून दिसून येत आहे.
कोल्हापूरचा.
आकडेवारी जाहीर होत नाही आहे. सहावा टप्पा झालेला आहे आणि यानंतर आता कोर्टाने देखील यावर सर्वांना सुनावणी करण्यासाठी नकार दिलेला आहे.
नाही, निवडणूक आयोगानं पारदर्शकपणे आकडेवारी द्यावं असं आमची अपेक्षा असते. लोकांना माहिती कळली पाहिजे.
संध्याकाळी रात्री मतपेट्या सील होतात. मतपेट्या सील झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला एक वेगळा अधिकारी निवडणूक अधि निरीक्षक म्हणून नेमला जातो. त्या निरीक्षकांचं काय काम असतं? तिथल्या जिल्हाधिकारी आणि सगळ्या आरोंशी बोलून त्यांचा रिपोर्ट घेऊन तो रिपोर्ट रात्री अपलोड करणं आणि इलेक्शन कमिशनला पाठवल्याशिवाय ती आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करत नाहीत. मग ही आकडेवारी निवडणूक आयोगाकडे गेलेली असती, प्रत्येक जिल्ह्यातली, प्रत्येक लोकसभा मतदारसंघ वाईज गेले. मग ही जाहीर करायला अडचण काय मला कळत नाही. म्हणजे यातून एक संभ्रम अवस्था, एक वेगळ्या पद्धतीची अवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आकडेवारीत काय घोळ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी कशा पद्धतीने करतायत आम्हाला माहीत नाही, परंतु लोकांच्या तिकडे आकडेवारी आहे. ई व्ही एमची आकडेवारी प्रत्येक बूथ वाईज टक्केवारी किती झालेली आहे, किती मतं पडलेली आहेत, ही आकडेवारी साधारणपणे उपलब्ध आहे. सतरासीचे फॉर्म अनेक ठिकाणी आलेले आहेत. सतरासी कायद्यात आहे, सतरासीच्या फॉर्मची माहिती देणं कायद्यात आहे, ती सुद्धा निवडणूक आयोग देत नाही. म्हणजे किती दबावाखाली हे राज आयोगसुद्धा वागतं हे या देशामध्ये सिद्ध होतं आहे.
साहेब, कोल्हापूरचा.